मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कोकणी घरवाडी. सुट्टीच्या दिवशी वेळ घालवण्यासाठी कोकणामध्ये स्वतःचे कौलारू घर आणि आजूबाजूला सुंदर अशी लागवड असलेला प्लॉट जर तुम्ही पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे 85 गुंठे. पूर्णपणे clear title, single owner, single सातबारा, वर्ग 1ची agriculture प्रॉपर्टी आहे. यामध्ये मालकांनी काजू, आंबा, फणस, नारळ, सुपारी, पपई, केळी अशी वेगवेगळ्या प्रकारची लागवड केली आहे. या प्लॉटमध्ये मालकांचे 2000 स्क्वेअर फूटचे कोकणी फ्री रिअल असे कौलारू घर आहे. त्यामध्ये सुंदर असा झोपाळाही मालकांनी लावला आहे. ओटी, पडवी, माझघर, स्वयंपाकघर अशी या घराची रचना आहे. 24 तास पाणी, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून आहे. रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनपासून 17 किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. निवळी जयगड हायवेपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. या प्लॉटची मालकाने किंमत सांगितली आहे 70 लाख रुपये. प्लॉट पाहायचा असेल तर संपर्क करावा. धन्यवाद.